Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
बुलढाणा तालुक्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत म्हणून ओळख असणाऱ्या मौजे देऊळघाट ग्रामपंचायतचे कर्तृत्ववान सरपंच आर आर पसरते यांनी बुलढाणा पंचायत समितीचे माजी सभापती अब्दुल रज्जाक उर्फ बबलू शेठ व माजी उपसरपंच सांडू पाटील यांच्या अथक प्रयत्नातून पंधराव्या वित्त आयोगाचा निधी ओढून आणून गावातील विकास कामासाठी खर्च करण्याबाबतची कारवाई सुरू केली आहे. त्या निधी अंतर्गत देऊळघाट येथील टिपू सुलतान चौक वॉर्ड क्रमांक चार इस्माईल किराणा मोमीनपुरापर्यंत सिमेंट रस्ता, टिपू सुलतान चौक ते जामा मस्जिदपर्यंत सिमेंट रस्ता, जामा मस्जिद ते कुरेशी मोहल्ला सिमेंट रोड, चांदतारा मोहल्ला ते पूर्ण सय्यद मोहल्ला येथे पेवर ब्लॉक, संत रोहिदास नगर वॉर्ड क्रमांक दोन मध्ये पेवर ब्लॉक बसवणे, धनगर मोहल्ला वॉर्ड क्रमांक सहा परिसरात पेवर ब्लॉक बसवणे, वॉर्ड क्रमांक पाच नारायण पाटील यांच्या घरापासून पांडुरंग बभराड परिसरात पेवर ब्लॉक बसवणे यासह इतर परिसरात विविध विकास कामे होणार आहे. या निधीमधूनच गावातील जिल्हा परिषद हायस्कूलसह प्रायमरी मुले इतर शाळांना डेस्क बेंच व थंड पाण्याचे आरो मशीन आणि विविध शैक्षणिक साहित्य दिले जाणार असून शेतकऱ्यांना प्रति एक किलो तूर बियाण्याचे वाटप करण्यात येणार आहे. तसेच देवगड गावाला लवकरच जलजीवन मिशन अंतर्गत मासरूळ येथील पद्मावती धरणावरून पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यात येणार असल्याने गावकऱ्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाल्याचे दिसून येत आहे. या निधी अंतर्गत महिला सबलीकरणासाठी गावातील महिला बचत गटांना स्वयंरोजगार निर्माण करण्यासाठी साहित्य वाटप केले जाणार आहे. त्यामुळे विरोधकांचे धाबे दणाणलेले दिसत आहे. या सर्वोत्तम विकास कामासाठी प्रयत्न करणाऱ्या ग्रामपंचायत सरपंच व इतर पदाधिकारी तसेच माजी उपसभापती बबलू शेठ व माजी उपसरपंच सांडू पाटील यांची ग्रामस्थांकडून मोठ्या प्रमाणात प्रशंसा केली जात आहे.